तर म्हणायला लागले शासनानं जी स्कीम राबवल्या
हां हां हां.
त्या पण आपल्याला सांगावं लागतील तुम्हाला.
हां हां हां.
मी म्हणलं शासनाची स्कीम सांगण्याचा आपला काय संबंध आहे म्हणलं, त्यांची जाहिरात मीडिया आहे ना म्हणलं, पेपर आहेत किंवा जी काय वॉर आहेत भिंतीवरचे वॉर आहेत त्यांचे किंवा टीव्हीला देतात, आपल्याला कशाला उगाच ते जाहिरात करायला लावायले.
हां. हॅलो.
हा जय शिवराय.
जय शिवराय. कोण?
योगेश्वर आंबाड बोलतो मी केजवरनं.
हां हां, बोला ना दादा.
ते आंदोलन जे संभाजीनगरमध्ये आता चालू होतं ना, तर त्याच्या संदर्भामध्ये एक मागल्या 1.5 ते 2 महिन्याच्या आसपास एक मला कॉल यायचा सारखाच, आणि ते कॉल करून म्हणायचे की बाबा तुम्हाला 1000 रुपये रोज देऊत आम्ही, आणि राहायला 5 स्टार मध्ये सगळी व्यवस्था केली जाईल, आणि फक्त करायचं काय तर जे काय समजा Jarange पाटलांचं दादांचं उपोषण चालू किंवा आंदोलन चालू आहे, तर त्याला पर्यायी मराठवाड्याचंच आरक्षण कसं आपण लागू करू शकू हे फक्त जे आपले परिचयातले माणसं आहेत तर त्या लोकांना सांगायचं.
हां हां हां. हम्म, हम्म. हां हां. हां. अच्छा. हां. हां हां हां.
मी म्हणलं दादांनी एवढं पहिल्यापासून काम केलंय म्हणलं, गेल्या 20 वर्षाचा लढाई ना, आज आपण कसं काय सांगणार आहे मराठवाड्यापुरतंच, कारण की त्यांनी घेतलेला निर्णय चुकीचा नाही.
हां. हम्म, हम्म.
तर त्यांनी पुन्हा पुन्हा मग काय केलं, पहिल्या कॉलमध्ये त्यांचं ते बोलणं झालं, दुसऱ्या कॉलमध्ये ते काय म्हणाले की तुम्ही नुसतं आंदोलन जिथं असन आपलं त्या आंदोलनापाशी बसायचं आणि बाईट द्यायची, समजा जे मीडिया येईल त्यांना हे आपलं मराठवाड्याचं कसं काय आरक्षण योग्य आहे ना, आपण महाराष्ट्राचं कशाला घेऊन बसायचं, बाकीचे समजा खानदेश ते त्यांना आरक्षण आहे, मग आपण आपलंच बघावं लागणार आहे, हे ते मना म्हणायचे.
हां हां. हां. हां हां हां. हां हां हां.
मी म्हणलं नाही बुवा, एवढा मोठ्या महाराष्ट्रभर दादा फिरतायत, एवढ्या बैठका घुंगडे बैठका करायला, तर ह्या माणसाने घेतलेला निर्णय एवढा म्हणजे निर्णय सोडून आपण कसं काय म्हणजे त्या गोष्टी मराठवाड्यापुरतं कसं काय आपलपुटी नाही म्हणलं बोलू शकत आम्ही.
बरोबर आहे. हां. आणि बरं ते पैसे जे देत होते समजा 1000 रुपये रोज, तर ते 1000 रुपये रोज तुम्हाला नेमका कसा दिला जायचा आणि ते कुठून पैसे आणणार होते 1000 रुपये रोज तुम्हाला द्यायला आणि राहायला हॉटेल वगैरे समजा?
त्यांनी पुन्हा पुन्हा तर म्हणायला लागले शासनानं जी स्कीम राबवल्या
हां हां हां.
त्या पण आपल्याला सांगावं लागतील तुम्हाला.
हां हां हां.
मी म्हणलं शासनाची स्कीम सांगण्याचा आपला काय संबंध आहे म्हणलं, त्यांची जाहिरात मीडिया आहे ना म्हणलं, पेपर आहेत किंवा जी काय वॉर आहेत भिंतीवरचे वॉर आहेत त्यांचे किंवा टीव्हीला देतात, आपल्याला कशाला उगाच ते जाहिरात करायला लावायले.
हां.
नाही तुम्हाला काय करायचं, कारण की तो माणूस जा जाऊन बोलत होता आणि काहीतरी एक प्रतिष्ठान आहे, आपण Shivaji महाराजांचे अनेक पुतळे उभा करणार आहेत असं बरंचसं काय काय बोलत होते ते.
हां म्हणजे हां हां हां. हम्म, हम्म.
म्हणलं ती पुतळ्यांचं ते नंतर बघू, आता आरक्षणाचा विषय आहे. तुम्हाला माझा नंबर कुठून भेटला तर म्हणले तुम्ही Antarvali sarati किंवा ह्या आंदोलनामध्ये सहभागी होता ते ह्या माध्यमातून आम्हाला भेटले म्हणले नंबर.
अच्छा, म्हणजे 1000 रुपये रोज आणि फक्त शासनाची तुम्हाला जाहिरात बी करायची त्याच्यामध्ये त्या आंदोलनामध्ये.
हा,
हां, म्हणजे पैसे सगळे जे आले असतील ते शासनाकडूनच त्यांना आले असतील ना?
आता ते शासनाकडूनच नियोजन असणार आहे त्यांचं, कारण की शासनाची जाहिरात करायची म्हणल्याच्या नंतर ते तिकडूनच बजेट भेटलं असणार आहे त्यांना.
Right right right.
कारण की आंदोलनाचा आणि शासनाच्या जाहिरातीचा काही संबंधच येत नव्हता ना.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की ते मला 3 वेळेस कॉलवर असे बोलले तर की एकदा म्हणले Pune मध्ये काम करायचंय, एकदा म्हणले संभाजीनगरमध्ये काम करायचंय, आणि एकदा म्हणले बीड परिसरातच तुम्हाला मग जवळ पडतंय.
हम्म. हां हां हां.
कारण की Pune ला म्हणल्यावर मी म्हणलं मला काही इतक्या लांब नाही हो काम करणं होणार. पुन्हा म्हणले संभाजीनगरमध्ये नुसतं बसायचं काम आहे आपलं.
म्हणजे त्यांनी जी फिल्डिंग लावली ते सगळे समजा आता जे उघडकीस आले हळूहळू तर ते त्या पद्धतीनंच आहे सगळं समजा.
हा, म्हणजे जे दादांशी निगडीत लोक आहेत का, दादांना निष्ठेनं मानणारे माणसं, त्यांच्यात त्यांनी थोडासा म्हणजे एक बघितलं चापसणी करून आणि फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे.
हां. हम्म, हम्म.
एक तुम्ही सारखे दादांसोबत असतात, तुमच्या कानावर ही गोष्ट असावी, अनेक लोकांपर्यंत ही गोष्टी जाणार आहेत.
Right right. हम्म, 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 हम्म.
ही एक मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, माझ्यापर्यंत आली तेव्हा माझ्यापेक्षा अजून नवाजलेल्या लोकांपर्यंत पण जाऊ शकते ना.
नाही, 100%. आणि हे का आता तुमचा एक कॉल आहे, असे मला हिंगोलीतून कॉल आले आणि अनेक जागेवरून कॉल आले आणि अनेक जण समजा सांगायलेत की हे अशा पद्धतीनं चालू आहे. आणि आता सुद्धा त्या आंदोलनामध्ये जे लोक बसतात दिवसा, संध्याकाळी 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, असं सुद्धा मला म्हणजे काही जणांनी सांगितलंय.
आम्हाला ते म्हणले होते ना, मला वैयक्तिक ते बोलले होते फोनवर की राहण्याची ती सगळी व्यवस्था तुमच्या हॉटेलमध्ये केली जाईल म्हणले, आणि तुमचा 1000 रुपये रोज, तुम्हाला आधी 800 रुपये म्हणले, मी म्हणलं 800 रुपये रोज आणि माझं इथं काम चालूच आहे ना.
हां. हां हां हां. हां हां हां.
तर मग म्हणले 1000 रुपये रोज देता येईल तुम्हाला, फक्त तुम्हाला प्रसार मीडिया करायची म्हणले शासनाच्या स्कीमची ती.
बर.
आणि पुन्हा पुन्हा तर मग ती मराठवाड्याच्या आंदोलनाचंच बोलायले दुसऱ्या कॉलवर एका. आणि आता ते त्यांचं ते उघड पडलंय ना उंबरे ताईचं काहीतरी आंदोलन, तर तेव्हापासून ते फोनच बंद यायला लागले.
अच्छा. हां हां हां.
2 फोन म्हणजे फोन येत होते ते,
अरे म्हणजे तुम्हाला त्यांनी आता कॉलच म्हणजे तुमचा कॉल बी घेईना आणि कॉल तुमचा लागेना पण त्या नंबरवर.
म्हणजे ब्लॅकलिस्ट मध्ये टाकल्यासारखं झालंय ते.
बरं बरं.
हा, आणि काल परवा एक मित्र भेटला होता इथला, ती म्हणला कुणाला काही चर्चा करू नका बाबा, मला बी फोन आलता तसा.
असं का?
अरे एवढ्या मोठ्या निष्ठावान माणसाच्या विरोधात ही षडयंत्र रचायला लागले सरकार, आणि बोलायचं म्हणलं मग.
हां. नाही नाही, बोलावं लागणार आहे ना. आणि हे माणूस लढायला कुणासाठी? हा माणूस लढतोय आपल्यासाठी.
अहो आपल्या भावी पिढीचाच विषय ना दादा.
मग हे माणूस जर आपल्यासाठी लढत असेल, आपल्या लेकरांचा विचार डोक्यामध्ये ठेवून, आणि ह्या माणसानं स्वतःचे लेकरं उघड्यावर सोडलेत, तर मग ह्या माणसाच्या पाठीशी उभं राहणं तर आपलं कर्तव्य आहे ना.
बऱ्याच माझ्या म्हणजे असे वक्त्या मित्रांना त्यांनी कॉन्टॅक्ट साधला बघा, त्याच्यात चौघांनी माझ्याशी बोलणं पण केलं की हे असं असं म्हणत होते, काय करायचं कामाचं म्हणून.
हां हां हां. हां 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 हां.
मी म्हणलं नाही हो, आपल्या इथे काम करायचं, शासनाचं काम आपल्याला करायचं नाही.
राईट राईट राईट, बरोबर.
तर एक तुम्हाला तुम्ही दादांसोबत असतात सारखं, कारण की तुम्ही पण घरदार सोडून तिथं काम करतात, मग तुम्हाला पण माहिती झालं पाहिजे की काय चालू केलं यंत्रणा ते.
हां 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 हां.
म्हणून तुमच्यासोबत म्हणलं चर्चा करायला.
नाही नाही, बरोबर आहे. आता ही कॉल रेकॉर्डिंग मी काय करतोय, माझ्या चॅनलला टाकतोय, टाकू ना?
टाका टाका, काय अडचण नाही. नाही, हे सत्य आहे ना, सत्य सत्याशी म्हणा तेवढं जाईल तिथं काय इतकं
नाही नाही, नाही, सत्याला आपण कुठे घाबरणारच नाहीत ना. जे जिथं आपण दादांच्या सोबत आहेत किंवा जे सत्य आहे त्या सत्य गोष्टीला आपण घाबरत नाहीत. आणि त्यांनी चेक जरी केलं तर आपल्याकडे नंबर सुद्धा आहेत.
आहे ना, त्या नंबर आहे ना, त्याचा काय विषय.
हां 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 हां, चालेल.
हो चालतंय.